नमस्कार. एक महिन्यापूर्वी मला थोडंसं शरीरामध्ये नॉर्मल बदल जाणवायला लागले, थोडंसं शरीरामध्ये हीट, उष्णता अशा प्रकारचे त्रास जाणवायला लागल्यानंतर मी आमच्या निपाणीमध्ये एका डॉक्टरकडे चांगल्या मी ट्रीटमेंटसाठी गेलो आणि त्या ठिकाणी मी उपचार घ्यायला सुरुवात केली, तर तिथून मला काय असा काय फरक जाणवला नाही. मग त्याच्यानंतर मी डायरेक्ट घाबरलो. त्या डॉक्टरांनी मला अशा प्रकारे एक ट्रीट सांगितली की तुम्ही थोडंसं तुमच्या शरीरामध्ये शुगर वाढली असेल बघा आणि तुम्ही थोडंसं शुगरची चेक करून घेता काय बघा, असं तिने मला सल्ला दिल्यानंतर मी घाबरलो आणि त्यानंतर मग मी त्यांना सांगितलं की मी अजूनपर्यंत 42 वर्ष माझं चालू आहे, अजूनपर्यंत मला कुठल्याही प्रकारचा आजार नाही, मी खणखणीत आहे, शुगरवर मला असू शकत नाही, नाही थोडंसं तुमच्या शरीरामध्ये अशी लक्षणं जाणवले तर तुम्ही थोडं चेक करून घेता का बघा, असं सांगितल्यानंतर ठीक आहे म्हटलं, आता याला काय पर्याय नाही, चेक करून बघितलंच पाहिजे. मग मी शुगरची टेस्ट केली. शुगरची टेस्ट केल्यानंतर मला शुगरची टेस्ट गेल्या महिन्यामध्ये 240 शुगरची मला शुगर शरीरामध्ये आहे असं टेस्टमध्ये मला दाखवलं. मग त्याच्यानंतर मी घाबरलो, शुगर मला आता झाली असं मी घाबरलो. मग त्यावेळी त्या डॉक्टरांनी मला सांगितलं की ह्या अशा अशा पद्धतीचं तुम्ही ट्रीटमेंट त्या XYZ अशा डॉक्टरांचं त्यांनी नाव सांगितलं आणि त्या ठिकाणी तुम्ही ही शुगरची ट्रीटमेंट आता चालू करा. मग चालू करा म्हटल्यानंतर ठीक आहे म्हटलं, मी बाहेर आलो. मग आई, मिसेस सगळ्यांच्याबरोबर मी चर्चा केली, आता मला शुगर चालू झाली, आता मला गोळ्या घ्यायला लागणार कायमस्वरूपी, अशा प्रकारचं मग मनामध्ये भीती निर्माण झाल्यानंतर त्याचवेळी काय झालं की माझ्या मिसेसनं सांगितले की काहीच कुठल्या प्रकारच्या गोळ्या चालू करायच्या नाहीत, काहीच नाहीत, आपण सरळ कोल्हापूरला जाऊया, swagat todkar सरांचं संजीवनी हॉस्पिटल आहे त्या ठिकाणी जाऊन आपण डायरेक्ट जाऊन भेटूया. मी बघितलेलं आहे यूट्यूबवरती शुगरवरती वगैरे पूर्णपणे क्युअर होतात पेशंट, अशा पद्धती त्यांच्याकडे औषध आहे आयुर्वेदिक. मग मी सुद्धा सरांचे व्हिडिओ वगैरे मी बघत असतोय. मग त्याच्यामुळे डायरेक्ट दुसऱ्या दिवशी आम्ही निर्णय घेतला आणि कोल्हापूरमध्ये आलो, सरांच्या इथं हॉस्पिटलमध्ये भेटून मग त्यांना अशा पद्धती सगळे रिपोर्ट वगैरे दाखवले. दाखवल्यानंतर त्यांनी मला एक महिन्याचं औषध दिलं होतं. एक महिन्याचं औषध त्यांनी दिल्यानंतर ते न चुकता कंटिन्यू एक महिन्याचं औषध घेऊन आज बरोबर माझं औषध संपलं आहे. आज संपल्यानंतर मी आज इथं सरांना भेटायसाठी आलो आहे आणि येतेवेळी मी काय केलं की माझा रिपोर्ट परत मी शुगरची टेस्ट आज करून आलो आहे. आज शुगरची टेस्ट मी 3 प्रकारे केलेली आहे. अगदी रँडममध्ये काल केली त्यावेळी पण 90 दाखवली. आज सकाळी परत अनुशापोटी शुगरची टेस्ट केली, ती टेस्ट सुद्धा माझी 95 दाखवली. आणि त्याच्यानंतर बरोबर 2 तास जेवल्यानंतर मी परत आता शुगरची टेस्ट केली तर ती माझी 126 अशी नॉर्मल दाखवली. त्यामुळं मी पूर्णपणे सरांच्या ह्या औषधामुळं एकच महिन्यामध्ये पूर्णपणे अगदी मी खणखणीत क्लिअर असा झालेलो आहे. त्यामुळे मी सरांच्या या औषधामुळे भरपूर समाधानी आहे आणि सरांचं, swagat todkar सरांचं मी मनापासून आभार मानतो की त्यांच्या औषधामुळं मी खरोखर पूर्णपणे बरा झाला आणि त्यांचं मी मनापासून आभार व त्यांना मी धन्यवाद देतो.